नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव हरिश्चंद्र मोहन वाघमारे, मुक्काम पोस्ट सावरगाव तळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. हां, तर दादा आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हां.
तर मला सांगा दादा, टोमॅटोची आपली व्हरायटी कोणती आहे दादा?
ही योगी 35.
योगी 35 व्हरायटी, बरोबर?
हां.
तर साधारणतः दादा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा 2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हा 2 महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हां.
तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash हे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा तुम्ही बेडमध्ये खाली बेसल डोसमध्ये वापर केलेला आहे, बरोबर?
हां. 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 हां.
आणि कडू म्हणून आपले जे औषध आहे त्याचा वरून स्प्रे काढलेला आहे.
हां.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली त्याच्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
हां. नाही, गेल्या वर्षापेक्षा का हे थोडंसं म्हणजे पत्ती फ्रेश वाटली, किडीचं प्रमाण थोडंसं कमी वाटलं.
हां हां, कडू मारल्यामुळं तुम्हाला ते किडीचा अटॅक पूर्ण स्टॉप झालेला आहे.
हा, कडू मार. हां.
हां,
हा, फुलकळी जादा निघाली.
बरोबर.
आणि ह्या वर्षी का म्हणजे असं रगाट प्लॉट आला.
हां हां हां, म्हणजे आता जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना, जवळजवळ छातीच्या आसपास इतका म्हणजे प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हा. हा हा हा, गळे इतका प्लॉट आहे.
हां, बरोबर. तर मागच्या वर्षीच्या तुलनेत म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही केमिकल खतं भरली होती ना खाली जादा, आणि आता या वर्षी आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही बेडमध्ये भरलेली, बरोबर?
हा हा हा. हा हा.
तर अजून तुम्हाला याच्यात काय काय बेनिफिट दिसले तुम्हाला याच्यामध्ये, या प्लॉटमध्ये?
नाही, दरवर्षापेक्षा का यावर्षी टोमॅटोचा प्लॉट खास आलेला आहे.
हां, म्हणजे दरवर्षीपेक्षा यावर्षी प्लॉट म्हणजे तुम्हाला बदल बरेचसे बदल जाणवले, बरोबर?
हा. हा हा हा.
हां दादा, आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना तर सावरगाव तळ म्हणजे हा इकडं आता जवळजवळ आहे ना, झूम करून जर पाहिलं ना, हा पूर्ण डोंगर भागातला प्लॉट आहे, बरोबर?
हा.
आणि महत्त्वाचं काय आहे का, हे हिटमधला प्लॉट होता पहिली गोष्ट, बरोबर?
हा हा.
म्हणजे त्या प्रेडला हिट होती लागवडीच्या प्रेडला, आणि मर वगैरे कोणताच प्रकार काहीच झालेलं नाही.
हा हा, हिट होती. काहीच झालेलं नाही.
आणि खालून जर बघितलं ना दादा, एकदम खोडातून आहे ना एकदम जबरदस्त फुटवा निघलेला आहे, बरोबर?
हा हा.
आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना, भरपूर प्रमाणात फुलकळे आणि जर प्रत्यक्षात पाहिलं तर किडीचा किंवा रोगाचा अटॅक कुठंच दिसत नाही, बरोबर?
हा हा हा.
तर आपले जे ऑर्गॅनिक खतं आणि औषधं याबद्दल तुमचा इतर शेतकऱ्यांना काय सल्ला असेल?
नाही, हे ऑर्गॅनिक औषधं काय खतं वापरली पाहिजे शेतकऱ्यांनी. चांगला बेनिफिट म्हणजे चांगला रिझल्ट आहे त्याचा.
हां, बरोबर आहे, कारण काळाची गरज आहे ऑर्गॅनिक शेती, काळाची गरज आहे, बरोबर?
काळाची गरज आहे. हा.
हां, कारण आपण काय होतं ज्यावेळेस आहे ना तुम्ही जमिनीवर ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खतं खाली बेडमध्ये भरता, तुमची माती भुसभुशीत करणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, पांढरी मुळी वाढवणं, खतं चांगल्या प्रकारे अपटेक पण होतात, बरोबर?
हा हा. वाढवणं. हा हा. हा हा हा.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि कडूपावर औषधे ती वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहात ना.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
Thank you.